बघा, अमित शहाचा पक्ष जो आहे ही अमित शहाची बेनामी कंपनी आहे.
तो आम्ही देऊ.
तुम्ही जो काय शिंदे सेना वगैरे म्हणताय, हा अमित शहाने स्थापन केलेला पक्ष कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार? लूटमार करा, भ्रष्टाचार करा, पैसे गोळा करा, हा महाराष्ट्राची लूट करा, मुंबई तोडून टाका महाराष्ट्रापासून, हा अमित शहांचा विचार आहे. पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळा, पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळा, या अमित शहांच्या भूमिका आहेत. आणि शिंदे सेना जी काय तुम्ही म्हणताय तो अ- अमित शहांची बेनामी कंपनी आहे. अमित शहाची ती एक सिस्टर कन्सर्न आहे, त्यांनी स्थापन केलेला पक्ष आहे. त्यांनी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. पण आम्ही इतकंच म्हणू की शि मोदी आणि शहा आल्यापासून मुंबई महाराष्ट्रामध्ये गद्दारांचे मेळावेसुद्धा होऊ लागलेले आहेत. आता गद्दार बोलल्याबद्दल जर कोणाला वाईट वाटत असेल, टोचत असेल, तर त्यांनी सांगायला पाहिजे, स्पष्ट केलं पाहिजे की आम्ही गद्दार नाही आहोत. आम्ही गद्दार कसे नाही आहोत? ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना चोरली अमित शहांच्या मदतीनं, अलिबाबा चालीस चोर, हं, अलिबाबा तिथे असतात गुजरातला. त्यानंतर चिन्ह चोरलं बाळासाहेबांचं, देव्हाऱ्यातला धनुष्यबाण चोरला, देव्हाऱ्यात देव्हाऱ्यात दरोडा टाकला आणि हे दसऱ्याला मेळावा घेत आहेत. हे कोणाला पटेल का महाराष्ट्राला, मराठी माणसाला? मला सांगा ना तुम्ही, हे कसले मेळावे घेत आहे?